ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वातीताई पारधी यांची सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड, ओबीसी विभागातर्फे सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटच्या सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांची निवड झाल्याबद्दल सांगली मार्केट यार्ड येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात ओबीसी विभागामार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमात ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस सागर माने, शहर जिल्हाध्यक्ष अमोल धोत्रे, कार्याध्यक्ष विकास जाधव, मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद हुसेन भंडारी, कुपवाड शहर अध्यक्ष महेश लोहार, कार्याध्यक्ष मेहबूब हवालदार आणि सरचिटणीस राहुल धोकटे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्कार समारंभात उपस्थित मान्यवरांनी स्वातीताई पारधी यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.